हॅलो मित्रांनो, धनंजय मुंडेच्या निकटवर्तीय जे आहेत जवळचे अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, नेमकं घडतंय काय? ही धनंजय मुंडे राजीनामा देतात का नाही याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. आणि संतोष देशमुख हत्यामुळे सगळीकडे संताप व्यक्त होत आहे बीड जिल्ह्यात. तर नेमकं होतंय काय वातावरण हे कळेनासं झालं आहे. आणि त्यातून वाल्मिक कराड यांना मोका लावलेला आहे. ते मोका लावल्यामुळे त्यांच्या पत्नी भडकल्या आहेत अत्यंत. ते
त्यांचं म्हणणं आहे की त्यांचा काही संबंध नाही हत्येशी, ते बेकायदेशीर आहे, त्यांच्यावर विनाकारण अडकण्याचा दबाव, त्यांच्यावर दबाव आणत आहेत. पण वाल्मिकांना लावला मोका, इकडं देवेंद्र फडणवीसनं आणलाय चौका, म्हणून धनंजय मुंडे अडचणीत अजून आलेले आहेत, काही सांगता येत नाही. मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. तर धन्यवाद.